बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी Mumbai हून. मुंबईच्या नागपाडामध्ये पाच कामगारांचा मृत्यू झालेला आहे. पाण्याची टाकी साफ करताना गुदमरून या कामगारांचा मृत्यू झालेला आहे. अतिशय धक्कादायक बातमी Mumbai मधून आपण पाहतोय. मुंबईच्या नागपाडामध्ये पाच कामगारांचा मृत्यू झालेला आहे. पाण्याची टाकी साफ करताना या कामगारांचा गुदमरून मृत्यू झालेला आहे. Mumbai मध्ये नागपाडामधील ही घटना आहे. पाच कामगारांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. पाण्याची टाकी साफ करताना या कामगारांचा आतमध्येच टाकीमध्ये गुदमरून मृत्यू झालेला आहे. मुंबईच्या नागपाडामध्ये पाच कामगारांचा मृत्यू झालेला आहे. टाकी साफ करताना ह्या कामगारांचा मृत्यू झालेला आहे. अशा पद्धतीच्या घटना Mumbai आणि शहरांमध्ये टाकी कामगार सफायांसोबत नेहमी होत असते, मात्र अजूनही यावरती उपाययोजना करण्यात आलेल्या नाही आहेत आणि मुंबईच्या Nagpada परिसरामध्ये पाण्याची टाकी साफ करताना गुदमरून ह्या कामगारांचा मृत्यू झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. मुंबईतील नागपाडामध्ये पाच कामगारांचा मृत्यू झालाय.
तेजस, मुंबईच्या नागपाड्यामधील रोडवर खरं तर पाण्याची टाकी आहे आणि या पाण्याच्या टाकीचं सफाईचं काम सुरू होतं आणि या सफाई करतानाच हे पाच जे मजूर आहेत हे खरं तर एका प्रायव्हेट कंपनीचे कॉन्ट्रॅक्टरवर काम करणारे कामगार होते आणि यांचा त्या पाण्याच्या टाकी साफ करताना त्यात पडून त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. हे पाचीच्या पाची कामगार जे आहेत त्यांना सध्या जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढची त्यांची उपचार नेमकी कशी सुरू आहे याबद्दलची देखील अधिकृत माहिती येणं अजून अपेक्षित आहे. हॉस्पिटल प्रशासनाकडून देखील या संदर्भातलं अजून अधिकृत माहिती जी आहे ती आलेली नाहीये. मात्र ज्या वेळेला या घटनेची माहिती समोर आली, कंट्रोल रूमला फायर ब्रिगेड असेल, पोलिसांच्या कंट्रोल रूमला कॉल गेला, त्यानंतर खरं तर Mumbai फायर ब्रिगेड असेल, पोलीस प्रशासन असेल, अँब्युलन्स असेल किंवा महानगरपालिकेचे वॉर्ड स्टाफ असतील, अशा सर्व यंत्रणा ज्या आहेत यांनी त्वरित घटनास्थळी दाखल झालेले आणि संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो घेतल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. मात्र या पाचीच्या पाची कामगारांचा गुदमरल्यामुळे खरं तर ही सर्व घटना झाल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.